प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून भाजपचे अधिकृत उमेदवार अतुल तरवडे यांनी आज वानवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करताच परिसरामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे वातावरण हे चांगलंच दुमदुमलंय. भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. यावेळी उपस्थितांनी अतुल तरवडे यांना मोठ्या संख्येनं निवडून देण्याची खात्री व्यक्त केली आहे. या प्रभागातील निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. प्रभाग एक्केचाळीस मध्ये भाजपच्या इच्छुकांची संख्या लक्षणीय होती. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले अतुल तरवडे यांनी भाजपच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपली उमेदवारी निश्चित केली आहे. यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी अतुल तरवडे यांनी महमदवाडी तरवडे वस्ती परिसरातील ग्रामदेवतेचं दर्शन घेतलंय आणि त्यानंतर एक भव्य रॅली काढली आहे. या रॅलीमध्ये महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळालाय. तसेच युवक आणि ज्येष्ठ नागरिक देखील मोठ्या संख्येने उत्साहाने सहभागी झाले होते.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.